नमस्कार सर्वांचे RG Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी म्हणी. मराठी म्हणी. चला तर सुरुवात करूया. पहिली म्हण आहे, ज्याचे खावे मीठ त्याचे करावे नीट. या म्हणीचा अर्थ असा, जो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्याला स्मरण करून त्याच्या यशासाठी प्रयत्न करावेत. पुढील म्हण आहे दुसरी, इकडे आड तिकडे विहीर. या म्हणीचा अर्थ असा, दोन्ही बाजूनी अडचणीची परिस्थिती असणे. पुढील म्हण आहे तिसरी, मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही. या म्हणीचा अर्थ असा, प्रत्यक्ष अनुभव घेतल्याशिवाय कळत नाही. पुढील म्हण आहे चौथी, चोर सोडून संन्याशाला फाशी. चोर सोडून संन्यासाला फाशी. या म्हणीचा अर्थ असा, खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा न करता दुसऱ्याच निरपराध माणसाला शिक्षा देणे. पुढील म्हण आहे पाचवी, ओळखीचा चोर जीवे न सोड. ओळखीचा चोर जीवे न सोड या म्हणीचा अर्थ पाहूयात. ओळखीचा शत्रू हा अनोळखी शत्रूपेक्षा धोकादायक असतो.